नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राज्यातील आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्षांनी जय्यत तयारीला लागले आहेत, तर अनेक पक्षांनी आपापल्या मतदारसंघात सभा दौरे सुरू केले आहेत. या सगळ्यात सध्या महत्त्वाची बातमी समोर येत आहे. वंचित बहुजन आघाडीला निवडणूक आयोगाने नवे चिन्ह दिले आहे. महाराष्ट्र विधानसभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे चिन्ह हे गॅस सिलेंडर या नव्या चिन्हावर मैदानात उतरणार आहे. दरम्यान एकोणावीस एप्रिल रोजी झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात मतदानासाठी वंचित बहुजन आघाडीला निरनिराळ्या निवडणूक चिन्हे देण्यात आली आहे. तर लोकसभेच्या पाचपैकी चार मतदारसंघात वंचिताला तीन वेगवेगळी निवडणूक चिन्हे देण्यात आली आहे. तर निवडणूक आयोगाने वंचित बहुजन आघाडीला रामटेक आणि गडचिरोली चिन चिमूर लोकसभा मतदारसंघात गॅस सिलेंडर, भंडारा लोकसभा मतदारसंघात ऊसाची मोळी घेतलेल्या शेतकरी, तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात रोड रोलर हे निवडणूक चिन्ह दिले होते. आणि बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी नवी दिल्लीत निवडणूक आयोगाची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी गॅस सिलेंडर, शिट्टी किंवा रोड रोलर यापैकी एक चिन्ह मिळावे अशी मागणी केली होती. मात्र निवडणूक आयोगाने वंचिताला एकच निवडणूक निवडणूक चिन्हे दिली आहेत आणि आता विधानसभेला निवडणूक आयोगाने गॅस सिलेंडर चिन्हे दिले आहेत. तर मित्रांनो, निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीसाठी वंचिताला गॅस सिलेंडर दिले आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.